नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली पाच हजार पाचशे दोन क्विंटल, किमान दर आहे सहाशे, कमाल दर आहे सोळाशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे तेराशे सत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. आवक आलेली एकशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे दीड हजार, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली चारशे पाच क्विंटल, किमान दर आहे सातशे, कमाल दर आहे सतराशे, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक आलेली त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे आठशे, कमाल दर आहे चौदाशे, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये.